नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना समोर येते. एकंदरीत पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे महिन्याला त्यांच्या खात्यात पडतायत, पण एकीकडे पाहायला गेलं तर वयोश्री योजना जी आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना चे पैसे अजून पण वृद्ध नागरिकांना भेटलेले पाहायला मिळत नाहीत. अशाच एका गावामध्ये आहोत आपण, एकाही नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ देखील मिळालेला पाहायला मिळत नाही. वसमत तालुक्यातील बळेगाव या गावामध्ये आहोत आपण. काय सांगसाल, किती नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळाला या योजनेचा?
मी नवले, सुरेश नवले बोलतोय. मी स्वतः बळेगावमधील 65 वर्षापुढील वयोवृद्धाचे 250 फॉर्म भरून, डॉक्टरची सही घेऊन, सगळ्या गावात डॉक्टरचा कॅम्प घेऊन स्वतः आम्ही फॉर्म भरले. स्वतः वसमत समाज कल्याण विभागाला नेऊन दिले. दिल्यानंतर आज 6 महिने जवळपास झालेत. सर्व वर्धा, एकाही वर्धाचं तर आज मानधन एका एका रुपया त्याच्या खात्यात आता अद्यापर्यंत पडेल नाही. गावाकडे आल्यानंतर प्रत्येक जण विचारते, काय झालं आमच्या पैशाचं, काय झालं पैशाचं? कारण ते प्रत्येकाला दुखणं आहे, प्रत्येकाचं कोणाचं तगडं दुखत आहे, कोणाला हे हे दुखणं आहे. त्या याच्यासाठी खरेदीसाठी ते यंत्रसामग्रीसाठी 3000 रुपये शासन प्रत्येक वर्धाला देणार होतं. मग आता आतापर्यंत एकाही वर्धाला ते पैसे मिळाले नाहीत. तरी मायबाप शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की या वर्धाकडे पाहून सर्वांना लवकरात लवकर कसे त्याच्या खात्यावर पैसे पडताल याची सोय करावी आणि या सगळ्या वर्ध माणसाला जे बिमार आहेत हे सगळ्याला न्याय द्यावा, ही आमची सर्व गावकरीच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येने या गावामध्ये वयोवृद्ध नागरिक आहेत. एकंदरीत त्यांना या योजनेचा लाभच मिळाला नसल्यामुळे शासनाकडे विनंती देखील करताना पाहायला मिळत आहेत. काय सांगसाल आजी, तुम्हाला योजनेचा लाभ भेटलाय का?
नाही.
बरं.
नाही भेटले. आता काय सांगू, मला सांगा काय म्हणायचं त्यावर? काहीच भेटलं नाही मला.
हा, हे बघा, नमस्कार. हा, मला की नाही ते कोणतीच योजना भेटली नाही. माझं पगार नाही. ते बोळवणीच नाही, लाडक्या बहिणीचं. आणि मग आता मी कसं हे करून कसं नाही ते तुम्हाला नमस्कार आहे. माझा आज मला पदरात पडलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकता, इकडल्या साईडला पण वयोवृद्ध नागरिक आहेत की त्यांना अजून या योजनेचा लाभ भेटला नाहीये. शासनाकडे विनंती करतायत. काय सांगसाल काका, तुम्ही योजनेचा फॉर्म भरला होता का? लाभ भेटलाय का तुम्हाला?
नाही. योजनेचा फॉर्म भरला आहे, पण अजूनही लाभ मिळाला नाही. वयोवृद्धामुळे आम्ही फॉर्म 6 महिने झाले भरून.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. योजनेचा लाभ भेटला नाही कोणत्याच गावातल्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना?
नाही ना, कोणताच लाभ मिळाला नाही साहेब. आज 6 महिने झाले भरून सन्या फॉर्म, माझं अजून काहीच नाही हो.
काय शासनाकडे विनंती असेल आपली?
विनंती काय, त्यांनी द्यावा आम्हाला. आता आम्ही ते आता काय काय पाय दुखायले तर चांगले चलायला झाले, काही नाही हो.
नक्कीच आपण पाहितलं असेल मुख्यमंत्री
आज माझं घर नाही मला की मुलगा नाही, या बघा.
हा, तुम्ही आज साहेब आम्हाला निकाला लावायचा, आमच्या पदरात टाकायचं. आज आम्ही कसा राहावा म्हणून आम्हाला सांगा. आमचे आज साहेब होते पुढाईच, त्यानं कसं ते त्यानं शाप शाप बोललेत ते त्याचेच तुम्ही मानून घ्या गोष्ट.
बरं, आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री वयोश्री योजना सरकारने <clears throat> काढली आहे, पण एकंदरीत त्याचा वसमत तालुक्यातील बळेगाव गावातील नागरिकांना कुठल्याही प्रकारे त्या योजनेचा लाभ होत नसल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात विनंती देखील करताना पाहायला मिळत आहेत. इकडल्या साईडला आपण पाहू शकतो वयोवृद्ध महिला आहेत. काय सांगणार आजी, तुम्हाला लाभ भेटलाय का योजनेचा?
काहीच नाही.
बरं.
काहीच नाही, पगार नाही, काही नाही मला. हा, भीक मागून खायच्या मागं लागली. हा, मला लेक जगीत नाही, काही नाही. पुसा इतक्या लोकांना पुसा, भाकरी मागून खाते की नाही मी. हा, मला काहीच नाही, तुम्ही मला माय बापा, हा, तुम्हीच मला जगिल्या.
शासनाकडे काय विनंती आहे तुमची?
हा.
शासनाकडे काय विनंती आहे?
पैसे द्या मला बिगीन, मला खायला काही नाही, मरायले मी, पायाने चलाय ना मया, मग काय करू मी आता? जीव देऊ काय एखाद्या विहिरीत नेऊन? हा हा, मग तुम्ही करा मग सारथी करा.
आपण पाहिलं असेल प्रशासनाकडे वयोवृद्ध नागरिक हे विनंती करताना पाहायला मिळत आहेत. आता तरी प्रशासन यांच्याकडे लक्ष देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. या योजनेचा वसमत तालुक्यातील बळेगाव गावातील एकाही नागरिकांना वयोवृद्ध जे आहे योजनेचा लाभ भेटलेला नाही. एकंदरीत नागरिकांना लाभ भेटला नसल्यामुळे उदरनिर्वाह करण्यामध्ये त्यांना अडचणी देखील निर्माण होत आहेत.
काहीच नाही मला.
वयोवृद्ध नागरिकांना बरेच आजार असतात. एकंदरीत पाहायला गेलं तर पायाचे, हाताचे मोठ्या प्रमाणात आजार होतात. <clears throat> वयाच्या मानाने त्यांना काम सुद्धा करता येत नाही आणि या योजनेच्या माध्यमातून त्याला उदरनिर्वाहासाठी एक मोठी मदत होत होती. पण या योजनेचा या गावात कुठेही लाभ मिळाला नसल्यामुळे नागरिक नाराज देखील झालेले पाहायला मिळत आहेत. विनंती देखील प्रशासनाकडे करताना पाहायला मिळत आहेत. आता या योजनेकडे चालू होण्यासाठी जिल्हाधिकारी असेल, संबंधित अधिकारी असेल, कशा प्रकारे प्रयत्न करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आपण पाहू शकता इकडल्या साईडला आणखी वयोवृद्ध महिला देखील आहेत. योजनेचा तुम्हाला लाभच भेटला नाही का?
नाही, भेटलेच नाही मला. लाडक्या बहिणीचे नाही, पगाराचं कोणतंच नाही.
आम्हाला काहीच भेटलं नाही. हा.
कोणत्याच योजनेच्या पैशाचा लाभ भेटला नाही?
नाही नाही, कोणीच नाही हो.
जनजागृती योजनेची झालीच नाही का तुमच्या गावात?
आम्हाला कोणतीच योजना भेटली नाही.
बरं.
नक्कीच आपण पाहू शकतो की ज्या योजना आहेत, मुख्यमंत्री लाडकी योजना असेल, बहीण वयोश्री योजना असेल, कुठल्याही योजनेचा या गावातील वयोवृद्ध महिलांना, नागरिकांना लाभ भेटलेला नसल्यामुळे नागरिक प्रशासनाकडे एक विनंती देखील करताना पाहायला मिळत आहेत आणि एकीकडे नाराज देखील झालेले पाहायला मिळत आहेत. वयोवृद्ध नागरिकांना उदरनिर्वाहासाठी या योजनेचा मोठा लाभ होत होता आणि या उद्देशाने ही योजना काढली असावी, पण या योजनेचा कुठलाही फायदा इथल्या नागरिकांना होत नसल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात नाराज होऊन प्रशासनाकडे विनंती देखील करताना पाहायला मिळतं. काय सांगणार, योजनेचा लाभ भेटलाच नाही का तुम्हाला? प्रशासनाकडे काय मागणी?
भेटला नाही.
फॉर्म भरले का? त्याचा लाभ नाही भेटला आपल्याला?
ते तर भेटला आमच्या आम्हाला लाभ भेटला नाही हो कोणता साहेब.
बरं, काय प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आम्ही मतदान केलं, मग आम्हाला एक रुपया भेटला नाही आतापासून.
मतदान नाही, योजनेचा लाभ भेटला का नाही तुम्हाला कोणत्या?
नाही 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 नाही, लाभ नाही कोणता.
नक्कीच आपण पाहिलं असेल, संपूर्ण गावामधून वयोवृद्ध महिला असतील, नागरिक असतील, त्यांची मागणी होते प्रशासनाकडे. योजना एकीकडे काढली आहे, पण योजनेचा लाभ ग्रामीण भागातील नागरिकांना होताना पाहायला मिळत नसल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात, नाराज देखील झालेले पाहायला मिळतात. प्रशासनाकडे वयोवृद्ध नागरिक, महिला हे विनंती करतात. प्रशासन आता केव्हा यांच्याकडे लक्ष देणार हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.